नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये 100% करायची आहे सोयाबीनची विक्री, ज्या विक्रीमुळे आपला या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेनंतर आता आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये करायची आहे सोयाबीनची विक्री, आणि जर या तारखेनंतर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500 च्या दरम्यान दिसत आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला सोयाबीनची आवक 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. ही आवक सरासरीपेक्षा अधिक आहे आणि सरासरीपेक्षा अधिक आवक असल्या कारणास्तव देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दबाव दिसत आहे. परंतु जाणकारांच्या मते देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे, त्यामुळे ही आवक जास्तीत जास्त 8 ते 15 दिवस याच गतीनं सुरू राहू शकते, पण त्यानंतर ही आवक कमी होणार आहे. याचा अर्थ 15 फेब्रुवारी नंतर आवकेचा दबाव कमी होणार आहे आणि 15 तारखेनंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. या आधारामध्ये, या सपोर्टमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला 200 ते 300 ने वाढताना दिसला, बाजारभाव पातळी 4600 प्रथम आणि त्यानंतर 4800 पार जाताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार कसा करायचा आहे मित्रांनो, की 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव आणि यामुळे 15 तारखेनंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये 100% करायची आहे सोयाबीनची विक्री, जी की 4600च्या भावावर 25 ते 50% आणि 4800च्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री करायचे. या पद्धतीनं प्रत्येक तेजीवरती जर सोयाबीनची विक्री आपण टप्प्याटप्प्याने केली तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.